नमस्कार मंडळी, अष्टविनायक दर्शन आपण करणार आहोत. मागील भागात मानाचा पहिला गणपती असणाऱ्या मोरगावच्या मयुरेश्वराचे दर्शन आपण घेतले. आता या भागात मानाचा दुसरा गणपती असणाऱ्या सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाचे दर्शन आपण घेणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ आवर्जून पहा.
श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर हे पुण्यापासून सुमारे शंभर किलोमीटर तर बारामतीपासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर अहिल्यानगर जिल्ह्यामधील कर्जत तालुक्यामध्ये असलेल्या सिद्धटेक गावामध्ये भीमा नदीकाठी वसले आहे. भीमा नदीवर बांधलेला पूल पार करून आपण पुढे जातो तेव्हा पुलाच्या दोन्ही बाजूस बांधलेले घाट आपले लक्ष वेधून घेतात. त्यानंतर भव्य कमानीमधून आपण गावामध्ये प्रवेश करतो. आपले वाहन मंदिराच्या बाहेर लावून आपण श्रींचे दर्शन घेण्यासाठी निघतो. हॉटेल आणि विविध साहित्यांची दुकाने पाहत आपण पुढे जातो. भव्य दगडी प्रवेशद्वारामधून आपला मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश होतो. येथे सुद्धा विविध साहित्यांची दुतर्फा दुकाने आहेत. त्यानंतर सभामंडपाच्या प्रवेशद्वारामधून आपला सभामंडपामध्ये प्रवेश होतो. गर्भगृहासमोर असलेली तीन कमानींची रचना आपले लक्ष वेधून घेते. ही सिद्धिविनायक गणपतीची प्रसन्नचित्त मूर्ती. आख्यायिकेनुसार ब्रह्मदेवांना सृष्टीची रचना करताना मधु व कैटभ दैत्यांचा त्रास होत होता. त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी भगवान शंकरांनी श्री विष्णूला षडाक्षरी मंत्र दिला. श्री विष्णूंनी विनायकाला प्रसन्न करून दैत्यांचा वध केला व ज्या टेकडीवर गणेशाला प्रसन्न केले तेथे त्यांची मूर्ती स्थापन केली. श्री विष्णूने गणेशाची आराधना करून सिद्धी प्राप्त केल्यामुळे या देवस्थानाला सिद्धटेक आणि गणेशाला सिद्धिविनायक गणपती असे म्हणतात. येथील मंदिरापर्यंतचा फरसबंदी मार्ग पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी बांधला आहे, तर मंदिराचा गाभारा अहिल्याबाई होळकर यांनी बांधला आहे. मंदिराचा सभामंडप आणि कळशाचे काम चिंचवड देवस्थानाने केले असून येथील व्यवस्थापन ही ही संस्था पाहते. भीमा नदी काठी वसलेल्या या देवस्थानाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नोंदवा. धन्यवाद.